खासबाग कुस्ती मैदानाच्या दुरुस्तीचं थांबलेलं काम, शहरातील उद्यानांची झालेली दुरावस्था आणि बंद पडलेलं जलतरण तलाव या प्रश्नांवर कृती समितीच्या शिष्टमंडळानं महापालिका प्रशासनाला धारेवर धरलं. दरम्यान खासबाग कुस्ती मैदानाच्या दुरुस्तीचं काम हेरिटेज समितीमुळे थांबलं असून मान्यता आल्यानंतर टेंडर प्रक्रिया राबवण्याचीही ग्वाही प्रशासनानं दिली. अंबाई जलतरण तलावाची दुरुस्ती करण्याचंही आश्वासन महापालिका प्रशासनानं दिलं.
Kolhapur शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीच्या शिष्टमंडळानं प्रशासकांची वेळ घेतली होती. पण प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शिष्टमंडळाला भेट देण्याचं टाळून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक असल्याचं सांगून निघून गेल्या. याबाबत कृती समितीनं नाराजी व्यक्त केली. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत आणि इस्टेट ऑफिसर विलास साळुंखे यांना निवेदन देऊन चर्चा केली. दीड महिन्यांपूर्वी शाहू खासबाग कुस्ती मैदान व्यासपीठ कामाचं डिझाईन हेरिटेज समितीकडे मंजुरीसाठी पाठवलंय, पण समितीच्या अध्यक्षा अमरजा निंबाळकर यांनी त्याला मंजुरी दिलेली नाही, त्यामुळे निविदा काढता आलेली नाही असं अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं. केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग कुस्ती मैदान दुर्घटनेनंतर शासनानं तातडीनं कार्यवाही करून निधी उपलब्ध करून दिलाय. तर हेरिटेज समिती बरखास्त झाली असताना ही समिती अजून अस्तित्वात का आहे अशी विचारणा रमेश मोरे आणि अशोक पोवार यांनी केली. दरम्यान बंद आणि रखडलेल्या उद्यानांच्या कामकाजाबाबत शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी खुलासा केला. येत्या दीड महिन्यात महावीर उद्यान आणि हुतात्मा पार्क खुलं करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. एकोणीस लाख रुपये खर्चूनही अंबाई जलतरण तलावाची गळती निघालेली नाही, त्यामुळे वाया गेलेले एकोणीस लाख रुपये ठेकेदार आणि अधिकाऱ्यांकडून वसूल करावेत अशी मागणी कृती समितीनं केली आहे. उद्यानात लॉन करण्यासाठी सहा इंच नदीच्या मातीचा थर घालायचा असतो, पण ठेकेदाराकडून केवळ एक दोन इंच माती टाकली जाते. त्यामध्ये ठेकेदार आणि अधिकारी मालामाल होत असल्याचा आरोप शिष्टमंडळानं केलाय. यावेळी चंद्रकांत सूर्यवंशी, राजाभाऊ मालेकर, विजय जाधव, प्राध्यापक शिवाजी पाटील, भीमराव दळवी, प्रकाश आमटे, चंद्रकांत पाटील, प्रसाद बुलबुले उपस्थित होते.